विलीन व्हा तुम्ही आता.
हे तुम्ही असं वागल्यामुळे काँग्रेस जागा आल्या. विलीन व्हा म्हणता म्हणता बेटा आपल्याला विलीन करतो. जे गोष्टी घडल्या त्या घडल्या. आमचे सहकारी सचिन चौगुले आले, ते महाराष्ट्राचा सर्वात मोठा पक्ष त्यांचा झाला.
सुजयदादा हे देखील योगायोगाने, आम्ही योगायोगाने आलो, ते निमंत्रित होते.
सर्वधर्म समभावाचं प्रतीक असलेल्या श्री साईबाबांच्या शिर्डी शहरात एका कार्यक्रमादरम्यान आज अनोखा प्रसंग उपस्थितांनी अनुभवला असून एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले भाजपाचे युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि शिर्डी शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौगुले या दोघांनीही एकमेकांचं चक्क कौतुक केल्यानं राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचवल्या असून ही या पुढीलच्या काळात राजकीय गणितांची नांदी तर नाही ना, अशी चर्चा मात्र नक्कीच रंगली आहे. देशभरात मुस्लिम बांधवांच्या वतीनं बकरी ईद सण उत्साहात साजरा करण्यात येत असताना जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीतील ईदगाह मैदानावर हजेरी लावत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिर्डी शहरातील नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास जावयाचे असल्याने या ठिकाणी चक्क दुचाकीवरून प्रवास करत कार्यक्रमस्थळी पोहोचताच दुचाकीवरून आपले कट्टर राजकीय विरोधक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौगुले देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन परतीच्या वाटेवर असताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांना आवाज देऊन थांबवले आणि त्यानंतर त्यांना जवळ बोलावून घेत हा कार्यक्रम काही राजकीय नाही, अशा सामाजिक कार्यक्रमासाठी राजकीय नेत्यांनी पक्षभेद विसरून एकत्र यावे असं मत डॉक्टर विखे यांनी व्यक्त केलं. त्यानंतर उडालेल्या हास्यकल्लोळात सुजय विखे पाटील यांनी चौगुले यांचा राज्यातील सर्वात जास्त जागा जिंकलेल्या पक्षाचे शहर अध्यक्ष म्हणून आदरार्थी उल्लेख करताच शिर्डीतील एका राजकीय नेत्यानं चौगुले यांना विलीन व्हा असं म्हणताच डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील विलीन व्हा म्हणता म्हणता आता आपल्यालाच विलीन होण्याची वेळ आली असल्याचं मिश्किलपणे म्हटलं. या प्रसंगातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विरोधकांना आपलेसे करून घेण्याचा एक वेगळा पैलू उपस्थितांनी अनुभवलाय. सचिन चौगुले यांनी देखील सुजय विखे पाटील यांच्या मताशी सहमत असल्याचं सांगत राजकीय जोडे बाजूला ठेवून सामाजिक कार्यात एकत्र येण्याचं म्हटलं असून या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील हे निमंत्रित होते, मात्र मी योगायोगानं आलो असल्याचंही त्यांनी सांगून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यापुढील काळात विकासात्मक दृष्टिकोन ठेवून पुढील वाटचाल करावी असं सूतोवाच केलंय.
चौगुले.
या या, विलीन व्हा तुम्ही आता.
सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रात, तुम्ही जरा व्यवस्थित त्याला हे करा बरं का. तिच्या आईला तुम्ही लोक असं, हे तुम्ही असं वागल्यामुळे काँग्रेस जागा आल्या.
विलीन व्हा म्हणता म्हणता बेटा आपल्याला विलीन करतो. मी या उपक्रमासाठी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. निकाल काही जरी लागला, काही जरी झालं तरी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर कुठलाही हावभाव दिसणार नाही, कारण की पदापेक्षा जनतेचं प्रेम हे आमच्या परिवारासाठी महत्वाचं राहिलंय. आणि म्हणून जे गोष्टी घडल्या त्या घडल्या. आमचे सहकारी सचिन चौगुले आले, ते महाराष्ट्राचा सर्वात मोठा पक्ष त्यांचा झाला, तर त्यांनाही शुभेच्छा आहेत. असंच चांगलं काम त्यांनी करत राहावं, आमचं काय हरकत नाही. पण सामाजिक उपक्रम करत असताना शिर्डीच्या कुठल्याही नागरिकांनी, कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी राजकारण आणलं नाही, याचा आनंद मला गेल्या अनेक वर्षांपासून राहिला. आणि यापुढे देखील जेव्हा जेव्हा शिर्डीच्या कुठल्याही नागरिक, कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीचा विकासाचा मुद्दा येईल, तेव्हा सगळेजण एकाच व्यासपीठावर दिसतील, हा देखील विश्वास आज या बकरीदच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमासाठी सुजयदादा हे देखील योगायोगाने, आम्ही योगायोगाने आलो, ते निमंत्रित होते. तर त्यांनी अगोदर सांगितलं होतं आणि आता पण सांगितलं की सामाजिक उपक्रमात किंवा सामाजिक विषयात मग कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही जातीचे असो, परंतु गावाच्या विषयामध्ये एका व्यासपीठावर असलं पाहिजे. या मताशी आम्ही देखील सहमत आहोत. यापुढे देखील तुमच्या या मताशी आम्ही सहमत असू, परंतु विकासात्मक दृष्टी ठेवून आपण या ठिकाणी पुढील वाटचाल करावी अशी आपल्याला विनंती आहे. आणि मेहमूदभाई यांच्या उपक्रमांना खूप शुभेच्छा देतो. बकरीदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. माझ्या चौगुले परिवाराच्या, आमच्या शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने आणि नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण: Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.